मतदारांनी हा विचार केला पाहिजे. जोपर्यंत मतदार लोकशाही मार्गाने शांततेने बंड करून उठत नाही तोपर्यंत सत्ताधारी पक्षाला जाग येणार नाही. फडणवीस कोण आहेत? फडणवीस मुख्यमंत्री आहेत, फडणवीस गृहमंत्री आहेत, त्यांचेच नातेवाईक बिनविरोध निवडून येत आहेत, तर फडणवीस कशाला चौकशी करतायत? फडणवीस कशाला विरोधी पक्षाला संरक्षण देत आहेत? विरोधी पक्ष हा प्रभावी असायला हवा, तो प्रबळ असायला हवा, ही फडणवीसांची मागणी होती विरोधी पक्षनेते असताना. विरोधी पक्षनेते म्हणून फडणवीस प्रभावी होते, पण सत्तेत आल्यावर ते पूर्णपणे बदललेले आहेत. मला अनेक जण म्हणतात की तुम्ही फडणवीसांना फार स्कोप दिला. मी नाही स्कोप दिला, ते प्रभावी होते. प्रभावी विरोधी पक्ष नेत्याला व्यासपीठ देणं हे कुठच्याही माध्यमाचं काम आहे, त्याप्रमाणे आम्ही दिलं. सत्ताधारी झाल्यावर ते जर अशा प्रकारे विरोधी पक्षाचं भक्षण करणार असतील, विरोधी पक्षाला गिळणार असतील, तर त्याविरुद्ध बोलणं सुद्धा काम आहे माध्यमांचं. मला असं वाटतं मीडियाने याचा विचार केला पाहिजे. अजूनही मीडिया, महाराष्ट्रातला मीडिया वोट चोरीचा आरोप गंभीरपणे घेत नाहीये, कारण या मीडियाला सरकारी जाहिराती मिळतात. हा मीडिया भाजपच्या प्रभावाखाली आहे. साहजिकच या नगरपालिका निवडणुकीमध्ये जे सगळे अपप्रकार होत आहेत त्यावर प्रकाश एखादाच बीबीसी मराठी टाकतंय, बाकीचे लोक नाही त्याच्या विरुद्ध मोहीम चालवत. एक कॅम्पेन जर्नलिझम नावाचा प्रकार आहे. मी तुम्हाला सांगतो, अनेक वर्षापूर्वी महानगर या दैनिकाचा मी संपादक असताना निवडणुकीच्या काळात जे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे उमेदवार आहेत त्यांना पाडा अशी मोहीम आम्ही राबवली होती. यांना पाडा असंच त्याचं नाव होतं. हा उमेदवार गुन्हेगारी पार्श्वभूमीचा आहे, त्याला लोकांनी मतं देऊ नयेत असं आवाहन आम्ही वृत्तपत्रातर्फे केलं होतं. अशा प्रकारच्या मोहिमा का माध्यमं चालवत नाहीये? जे पैशाचा वापर करतात, जे गुंडगिरी करतात, जे धमक्या देतात त्यांना मतं देऊ नका या हे सांगण्यात काही गैर नाहीये. याचं कारण मी तुम्हाला सांगतो का सांगत नाही. एकतर लोक पैशाला बळी पडलेले आहेत माध्यमातले, आणि मतदार सुद्धा अनेक पैशाला बळी पडलेले आहेत. लाडकी बहीण योजना ही याचं प्रतीक आहे, विसरू नका. इथे दहा हजार रुपये दिले बिहारमध्ये, पण त्याआधी महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना आली आणि अनेक जण घाबरतात. आज आपण सर्व शक्तिमान अशा भाजप विरुद्ध आवाज उठवला तर आपलं भविष्य धोक्यात येईल अशी भीती या सर्व लोकांना वाटते. माझं म्हणणं आहे मित्र, लोकशाही टिकवायची असेल तर विरोधी पक्ष टिकला पाहिजे, सत्ताधारी कोणी असो पण विरोधी पक्ष टिकला पाहिजे. तुम्ही आवाज उठवा, भीती जी आहे ती झटकून टाका. शेवटी वाघ म्हटलं तरी खातो, वाघ्या म्हटलं तरी खातो, अशातला प्रकार आहे. तेव्हा भीती बाळगण्यात काही अर्थ नाही. मतदार जेव्हा भीतीमुक्त होईल तेव्हाच लोकशाही वाचू शकेल, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे.